नवी सुरुवात, नवी दिशा, नवीन पंखांना नवीन आशा, नवी उमेद सारी, उंच उंच भरारी, नव्या आकांक्षेला नवीन किनारी, नव्या क्षितिजास नव्याने गवसणी, नव्या पंखात नवबळ घेऊनी, नवीन उमेद मनात करू नवी सुरुवात. Hello, good morning everyone. मी पूजा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. खरं सांगायचं म्हणलं तर थोडं घाबरती आहे, पण आनंदही वाटतोय. आजचा दिवस खूप खास आहे, कारण मी माझ्या यूट्यूब चॅनलला यूट्यूब चॅनलची सुरुवात करत आहे. परिपूर्ण नसली तरी अगदी खरी आहे. या चॅनलवर तुम्हाला माझं रोजचं साधं पण खरं आयुष्य दिसेल. काही चांगले क्षण, काही थोडे थकवणारे, पण सगळं अगदी मनापासून. माझं आयुष्य हे अगदी तुमच्यासारखंच आहे. घर, काम, मुलं, स्वयंपाक, थोडंसं स्वप्न आणि खूप साऱ्या भावना. आता सकाळचे सात वाजले आहेत. सकाळची माझी सुरुवात होते ती जिरे आणि धने पाण्यासोबत. पण आज सोमवार आहे, माझा उपवास आहे आज, श्रावण सोमवार असल्यामुळे, त्यामुळं मी फक्त जिरा पाणी घेतली आहे आज. या जिरा पाण्यासोबत आपण आपला प्रोडक्टिव्ह दिवस स्टार्ट करूयात. तर बरीच कामं आहेत, मुलाची शाळेची तयारी करायची आहे.
गुड मॉर्निंग माऊ.
आज श्रावणचा सोमवार असल्यामुळे आम्हा दोघांचाही आज उपवास आहे. आधीला नाश्त्यासाठी मी आपे बनवले आहेत, तो आपे खाऊन जाईल. त्याला टिफिनमध्ये मी पोळी दिली आहे. तो रोज सकाळी स्कूलला जाण्याच्या अगोदर स्वामींचा आशीर्वाद घेऊनच जातो. सकाळची घाई आहे जशी सगळ्यांच्या घरी असते.
Bye bye bye.
आज श्रावण सोमवार असल्यामुळे मला महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. एकशे आठ वेळा बेलपत्रे व्हायचे आहे. आणि आमच्याकडे शिवमूठ असते, म्हणजे महादेवावर वाहतात. आज तांदूळ शिवमूठ आहे. तर आधी आपण पूजा करूयात, नंतर महादेवाचा अभिषेक करूयात. अभिषेकाची सगळी तयारी झाली आहे. महादेवाला आपण पंचामृत आणि पाण्याने अभिषेक करूयात.
नमः शिवाय ओम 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 नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. गंगाधरा शिव गंगाधरा शिव गंगाधरा हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर ओम नमः शिवाय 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 ओम.
आमच्याकडे शिवमूठ वाहिली जाते. आजची शिवमूठ आहे तांदूळ, तर मी तांदूळ वाहणार आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तारी तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. कैलासी राणा शिवचंद्रमौळी, कारुण्य माता मुक्ती जहाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझ.
आश्रामाचा वाटपा आहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणालम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तस्य मत्स्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा. श्रावण महिन्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे श्रावणचा पहिला सोमवार. आत्ताच माझी पूजा झाली आहे. मी काही म्हणजे मला जशी नॉलेज आहे, जशी मला माहिती आहे आणि घरी जसं मी पाहिलं आहे तशी मी पूजा केली आहे. जर माझं काही चुकलं असेल और माझं काही राहिलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की मार्गदर्शन करा. आणि मला इतकं वाटतं की देव फक्त आपली भावना पाहतो. देवाला म्हणजे तुम्ही पूजा कशी केली आहे, दे तुम्ही उपवास केला आहात का, और तुमचे तुम्ही देवाला काय अर्पण केलं आहात हे देव नाही पाहत. फक्त तुमचं मन स्वच्छ पाहिजे आणि तुमचे भाव निर्मळ पाहिजेत. जर तुमचे कर्म स्वच्छ आणि मन निर्मळ असेल ना तर देव नक्की प्रसन्न होतो असं मला वाटतं. आणि हा माझा अनुभव पण आहे. तर आता वाजले आहेत सकाळचे अकरा. आज स्वयंपाक तर नाही आहे, आज उपवास आहे आणि थोड्या वेळानं मी माझ्या मुलाला आणायला जाईन स्कूलवरून. आणि आज सोमवार असल्यामुळे मंदिरलाही जाण्याचा आहे प्लॅन. जर मंदिरला गेले तर मी नक्की तुम्हाला घेऊन जाईन. आणि हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. माहिती नाही म्हणजे मी म्हणजे कसा होत आहे, पण मी ट्राय करत आहे. जर माझं काही चुकत असेल तर मला मार्गदर्शन करा आणि भेटू थोड्या वेळाने. मग आदू आला आहे स्कूलवरून आणि आमचं जेवणही झालेलं आहे. आता आमचा होमवर्क चालू आहे.
इडली इडली डोसा इडली सांबर डोसा इडली सांबर चटणी चटणी डोसा इडली सांबर चटणी चटणी.
काय खाल्लं बाळानं आज? इकडे बघ. ए रानू, Say hi, say hi to everyone.
hi हाय.
इकडे बघ, कॅमेऱ्यामध्ये बघ.
मला करू दे की.
ओके, सॉरी, त्याला डिस्टर्ब होईल. आपण त्याचा होमवर्क झाल्यास बोलू त्याला.
गाईज, माझा होमवर्क झालेला आहे. हो का?
हा हा.
तुम्हाला वाटलेलं आहे इथं तोंड आहे, पण ह्याचं इथं नाही, इथं आहे.
इथं कोण म्हणलं? इथं कुणाला वाटणार आहे?
हम्म?
नाहीच वाटणार. का बरं वाटेल त्यांना?
आणि ही पण
हां, तो पण झाला. ते पण दाखव काय केलंस.
थर्ट थर्टीनची स्पेलिंग.
दाखव. हो, तुझं हँडरायटिंग कसं आहे? ते ते खाली ठेव, खाली ठेव. हो,
माझी थर्टीन स्पेलिंग.
त्यांची स्पेलिंग सांगतो.
O N E one T W O two T H R E three F O U R four F I V E five S I X six S V E N seven E I G H T eight N I N E nine T E N ten.
ये good boy, very good माव. चला आता मंदिरला जायचं.
चला आता मंदिरला. हम्म. कपडे चेंज करायचं का?
येस, चलो.
हा.
चल, पाणी टाक.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः. खूप प्रसन्न वाटलं मंदिरमध्ये जाऊन. मन एकदम शांत वाटत होतं. मंदिर पण खूप सुंदर आहे, एकदम शांत होतं तिथं. आणि बालाजीचं पण मंदिर तिथं आहे, महादेवाचं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे. साऊथमध्ये ना मंदिर्स खूप छान असतात, तिथली कलाकृती खूप छान असते, मन एकदम प्रसन्न होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आपण नंतर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.